नमस्कार मंडळी, Paramparik jivanshailiमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण करतोय शेवग्याची सुकी भाजी किंवा शेवगा मसाला. शेवगा अतिशय उपयुक्त, गुणकारी अशा या शेंगा आहेत. तर आज आपण त्याची भाजी करण्यासाठी प्रथमतः शेवग्याच्या शेंगांची वरची सालं काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून ते धुवून घेतलेत आणि कुकरमध्ये बेताचं पाणी घालून आपण एक शिट्टी काढणार आहोत. अगदी एकच शिट्टी घ्यायची आहे. जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये 15 मिनिटं शेवगा उकळून घ्या. थोडंसं मीठ घाला आणि आता आपण वाटणाची तयारी करूया. एक वाटी सुकं खोबरं चांगलं खरपूस भाजून घेतलंय, 7-8 लसूण पाकळ्या, आलं आणि हिरवी मिरचीचं आपण वाटण करणार आहोत. शेवगा हा आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असा आहे. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि बी भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळे शेवग्याचे अनेकच गुणधर्म आहेत. उदाहरणार्थ शेवगा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, त्याचबरोबर हाडांसाठी खूपच चांगलं आहे. शेवग्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे ते हाडांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर आता आपला एक शिट्टी झाली आहे कुकरची. तुम्हाला मी दाखवते शेंगा. अगदी शेंगा व्यवस्थित शिजल्यात. बघा, मी सुरीने तुम्हाला शेंगा उकडून दाखवल्यात. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. प्रथमतः 2 पळ्या तेल घेतले. शेवगा रक्तशुद्धीसाठी देखील खूप उपयुक्त आहे आणि म्हणून शेवग्याच्या शेंगांची भाजी ही आवर्जून खाल्ली पाहिजे. त्याचबरोबर शेवग्याच्या पानांची आणि फुलांची देखील भाजी करतात. तर आता आपण 2 पळ्या तेल तापल्यानंतर त्यात मोहरी चांगली तडतडून दिली आणि त्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे घातलेत. कांदे चांगले लालसर रंगावर परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलाय. टोमॅटो आणि कांदा चांगला शिजवून घेतोय. शेवगा हा पचनासाठी देखील खूप चांगला असतो, कारण त्याच्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात. तर आता मी जे हे वाटण केलं होतं ते वाटण विना पाणी घालता आपण कोरडंच वाटले आणि ते 3 ते 4 चमचे वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आता आपला कांदा, टोमॅटो आणि वाटण हे चांगलं परतून घ्यायचंय. परतताना आपला मसाला करपू नये म्हणून आपण शेवगा शिजवताना जे पाणी घातले तेच पाणी त्याच्यामध्ये थोडं थोडं घालूया, कारण त्याच्यामध्ये शेंगांचा अर्क उतरलेला आहे. आणि आपला मसाला चांगला परतून घेऊया. शेवगा डायबिटीस देखील नियंत्रणात आणतो. शेवग्यामध्ये असलेले जे रासायनिक घटक आहेत त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कमी व्हायला मदत होतं. आता आपण सुके मसाले यात घालूया. अर्धा चमचा हळद घातली आहे, 2 चमचे भरून लाल तिखट घातलं. आमचा घरगुती मसाला आहे, तुम्हाला कमी अधिक प्रमाणात तुम्ही मसाला करू शकता. आणि गरम मसाला घातलाय.
आपण वाटणामध्ये मिरची देखील घेतलेली आहेच. आणि आता आपण पुन्हा थोडंसं मीठ घालूया, कारण आधी शेंगा शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं. आता ह्या मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेऊया. शेवग्याचा उपयोग त्वचेसाठी देखील आहे. त्वचेची नैसर्गिक चमक शेवग्याच्या सेवनाने वाढते. थोडं थोडं पाणी घालत आपण हा मसाला शिजवून घेऊया, जेणेकरून त्याला छान असं सुगंध सुटेल आणि तेल देखील मस्तपैकी त्याच्यातून सुटेल. आपल्या शरीरामध्ये जर जळजळ होत असेल आणि शरीराला जर सूज येत असेल तर त्यासाठी देखील शेवगा खूप उपयुक्त आहे. आता आपण ह्या उकडलेल्या शेंगा या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घेऊया. मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही शेवग्याची सुकी भाजी किंवा रस्सा भाजी नक्की करून पहा, नक्की तुम्हाला त्याची चव आवडेल. आणि जर तुम्हाला ती चव आवडली तर नक्की माझा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन द्या. आता आपण 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी चांगली त्याला एक वाफ काढून घेऊया. बघा, आपली भाजी खूप छान शिजली आहे आणि आता वरून कोथिंबीर घालून आपली भाजी सर्व करण्याला तयार झालेली आहे. शेवगा हृदयरोगाचा धोका देखील कमी करतो. म्हणजे साधारणपणे शेवगा आपण सांबारमध्ये घालून, सुकी भाजी करून, वरणामध्ये घालून वापरू शकतो, पण आवर्जून शेंगा खावा, शेवगा खावा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या मनापासून खूप खूप धन्यवाद.